छत्रपती शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला? कोंढाणा सर करायचाच. सिंहगडची लढाई, मुघल मराठे मुघल युद्ध ह्या युद्धाचा भाग. दिनांक-फेब्रुवारी ४ 1670. स्थान-सिंहगड, पुणे जिल्हा, महाराष्ट्रामध्ये, भारतात. परिणती-मराठ्यांचा विजय. प्रादेशिक बदल-सिंहगडाची हिंदवी स्वराज्यात समावेश. युद्धमान पक्ष-मराठा साम्राज्य मुघल. सेनापती-तानाजी मालुसरे, उदयभान राठोड. सैन्यबल 500 मावळे, 1200 सैनिक व किल्ल्यावरील शिबंदी, दारुगोळा. लढाईत बळी आणि नुकसान अंदाजे 360, पण त्याची नोंद नाही. सिंहगडची लढाई ही शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील महत्त्वाची घटनांपैकी एक आहे. मुघलांशी तहात गमावलेले किल्ले परत घेण्यात शिवाजींनी मोहिमा आखल्या होत्या. त्या योजनेतच सिंहगड परत मिळवणे अतिशय महत्त्वाचे होते. सिंहगडावर झालेली ही लढाई तानाजी मालुसरेच्या बलिदानासाठी ओळखली जाते. सिंहगडाची लढाई ही मराठी इतिहासात एक अतिशय रोमांचक क्षण आहे. शिवाजी महाराजांच्या महत्त्वाच्या घडामोडीत सिंहगडाची लढाई महत्त्वाची मानली जाते. या लढाईवरती अनेक लेख, अनेक गोष्टी, अनेक नाटकांमध्ये अनेक जणांनी आपापल्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तानाजी मालुसरे जेव्हा आपल्या मुलाचे लग्नाचे आमंत्रण शिवाजी महाराजांना देण्यास गेले असताना शिवाजी महाराजांनी सिंहगड ताब्यात घेण्याचा विचार सांगितला, परंतु तानाजींच्या घरी लग्न असल्याने शिवाजी महाराज बेत बदलणार होते. तानाजींचे स्वतःहून प्रेरित होऊन शिवाजींना या लढाईचे नेतृत्व त्याला देण्यास सांगितले. तानाजी जिवंत असेपर्यंत शिवाजींना या मोहिमेवर जाण्याची गरज नाही. तानाजीने पहिले कोंढाण्याची मोहीम फत्ते करायची, मगच मुलाचे लग्न करायचे. आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे, असे तानाजीने उद्गार प्रसिद्ध आहेत. तानाजी मालुसरेंनी आपल्या स्वतःच्या मुलाचे लग्न ठेवून ते लढण्यासाठी तयार झाले स्वराज्यासाठी ते. तानाजीने कडा चढण्यासाठी एक यशवंती नावाच्या घोरपडीला दोर लावला व तिला कडावर चढून जाण्यास सांगितले व या दोघांचा वापर करून मावळे कडा चढून गेले. गड मराठ्यांच्या हातात पडल्यानंतर मावळ्यांनी किल्ल्यावर मोठा जाळ करून राजगडावर शिवाजी महाराजांना किल्ला जिंकल्याचा संकेत पाठवला.
शिवाजी महाराजांना जेव्हा कळले की तानाजी मालुसरे या युद्धात कामी आला आहे, तेव्हा महाराजांना याचे अतीव्र दुःख झाले व शिवरायांच्या तोंडून वाक्य बाहेर पडले, "गड आला पण सिंह गेला." आणि सिंहगड हे नाव आधीपासूनच नव्हते. तानाजी मालुसरे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वात खास व्यक्ती होते. शिवाजी महाराजांना देखील त्यांच्यावर अत्यंत विश्वास होता. जे काम कोणाकडून शक्य होत नसेल ते केवळ तानाजीच करू शकतात याबद्दल त्यांना पूर्णपणे खात्री होती. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की सिंहासारखा माणूस गेला पण गड आला. म्हणूनच त्यांनी उद्गार काढले आहेत, "गड आला पण सिंह गेला." जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.